चिपळूणमध्ये वाळू माफियांची दहशत वाढली, महिला पत्रकारावर जीवघेणा हल्ला. रेती वाहतूक बंदी असताना चोरट्या मार्गाने का होईना मात्र वाळू आणून ती मोठ्या रकमेला विकण्याचा धंदा चिपळूणमध्ये सर्रास सुरू असताना या काळ्या धंद्याविरोधात आवाज उठवणाऱ्या महिला पत्रकार स्वाती हडकर व अन्य एक पत्रकार यांना वाळू माफियांनी बेदम मारहाण केली.
मला समजलं की वाळू उपसा जोरात चालू आहे. तहसीलदारांना फोन केला की वाळू उपसा चालू आहे.
यात स्वाती हडकर या गंभीररित्या जखमी झाल्या असून त्यांच्यावर एका शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
नंतर तहसीलदार म्हणाले, मी माझ्या माणसांना पाठवतो.
स्वाती हडकर यांनी याआधी वाळू माफियांविरोधात तहसीलदार यांच्याकडे तक्रार नोंदवली होती, परंतु प्रशासनाने ठोस कोणतीच कारवाई केली नाही.
त्यांची माणसं तिथे हजर होतीच, भरारी पथक. त्यानंतर ते वाळूवाले आले, गणेश भाळेकर वगैरे, आणि मला म्हणला, तुला मी दाखवतो थांब.
तदनंतर स्वाती हडकर या स्वतः प्रशासनाला पुरावे उपलब्ध करण्यासाठी वाळू वाहतूक करतानाचा व्हिडिओ शूट करू लागले असता वाळू माफियांनी संधीचा फायदा घेत स्वाती हडकर व अन्य एक पत्रकार यांना बेदम मारहाण केली.
पोटावर बसला आणि मला मारहाण, तिघे चौघेजण होते आणि मला मारहाण केलं. आला, मला नाहक शिवी दिला, माझे केस धरला नाही आणि मला खाली पाडून मला लाथा बुक्क्या मारून माझ्या पोटावर बसला आणि पोटावर बसून आणि तू माझ्यावर कर्ज एवढं आहे आणि तू सांगून ऐकत नाहीस असं बोलून त्याने माझ्या गळ्यातलं वगैरे ओढून घेतलं आणि मला तुडव तुडव तुडवलं आणि दोघा तिघांनी. बाकी तिघेजण कोण होते ते मला माहिती नाही. नंतर त्या महिला आल्या, महिलांनी मला धरून ठेवला नाही आणि त्यांनी मला मारलं नाही. काल मी मला समजलं की वाळू उपसा जोरात चालू आहे. मी तहसीलदारांना फोन केला की इथे वाळू उपसा चालू आहे. नंतर तहसीलदार म्हणाले, मी माझ्या माणसांना पाठवतो. तर त्यांची माणसं तिथे हजर होतीच, भरारी पथक. त्यानंतर हे वाळूवाले आले, त्याला तुला मी दाखवतो थांब. माझ्या पोटावर बसला आणि मला मारहाण खूप, तिघे चौघेजण होते, त्याने मला मारहाण केला नाही.
पत्रकार स्वाती यांची प्रकृती गंभीर असून त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी हा लढा दिला आहे. सर्वसामान्य जनतेला वाळू मिळत नाही, मात्र धनदांडग्यांना वाळू सहजरित्या उपलब्ध होते. यासाठी स्वाती यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता हा लढा उभारला. आता पुढील जबाबदारी ही प्रशासनाची आहे. प्रशासनाने चिपळूणमधील वाळू माफियांवर कारवाई करत स्वाती हडकर यांना न्याय मिळवून द्यावा. त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेची ही जबाबदारी आहे. सर्वसामान्य जनतेने यामध्ये गांभीर्याने लक्ष घालणं आता गरजेचं आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.